आता राज्यात सी ई टी परीक्षेची जोरदार नोंदणी चालू आहे. त्या संदर्भात तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉट ती सिलेक्ट करा. म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. सी ई टी परीक्षा संदर्भात नवीन नवीन माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. बघा, तर अकरा लाख विद्यार्थ्यांची सी ई टी परीक्षेसाठी नोंदणी झालेली आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर बघा, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. राज्यात अभियांत्रिकी, कृषी, औषध निर्माणशास्त्र, व्यवस्थापन अशा विविध अठरा व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी राज्यातून तब्बल अकरा लाख नव्याण्णव हजार एक्क्याण्णव विद्यार्थ्यांची ऑनलाईन नोंदणी झालेली आहे. तर यात बघा मित्रांनो, A M H T C E T अभ्यासक्रमासाठी सात लाख पंचवीस हजार सहाशे चाळीस विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे. तर महाराष्ट्र राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षेतर्फे सी ई टी सेल उच्च व तंत्रशिक्षण यासह वैद्यकीय शिक्षण, फाईन आर्ट शिक्षणातील विविध पदवी आणि पदव्युत्तर व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी व्यावसायिक जे अभ्यासक्रम आहेत सी ई टी परीक्षा देण्यात येते. दरवर्षी बघा, विविध व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी वीस सी वीस सी ई टी परीक्षा घेण्यात येतात. त्यातील अठरा सी ई टी परीक्षांची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, पुढे तसेच दीड महिन्यातील प्रक्रिया राबवण्यात येत आहेत. आता सी सी ई टीसाठी बघा, B A, B S C, B Ed, C E T, A L L L B पाच वर्षे आणि B S C, B A, B M S, B B M. तर बघा, अशा विविध ज्या परीक्षा आहेत, तर अभ्यासक्रमांच्या सी ई टी परीक्षा वगळता अन्य सर्वच अभ्यासक्रमांच्या सी ई टी परीक्षांची ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू पूर्ण झालेली आहे. तर यात P P G, P P O, P G S C, P L P, D P N, P H A N अशा सी एस टी परीक्षांचा प्रक्रिया अद्याप सुरू करण्यात आलेला नाही, अशी माहिती सी ई टी सेलतर्फे देण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, तर जे महेंद्र वारभुवन आहेत आयुक्त महाराष्ट्र राज्य सामायिक प्रवेश परीक्षा, त्यांनी इथं माहिती दिलेली आहे. त्यामुळे बघा, राज्यात विविध व्यावसायिक पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठी सी ई टी परीक्षा देण्यासंदर्भात विद्यार्थ्यांचा आणि पालकांमध्ये जागृती वाढत आहे. त्यामुळे दरवर्षी बघा, सी ई टी परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येत वाढ होत आहे आणि सी ई टी परीक्षेत चांगले गुण मिळाल्यानंतर महावितरण विद्यालयामध्ये संधी मिळते, म्हणून देखील विद्यार्थी मोठ्या संख्येने परीक्षा देण्यास इच्छुक आहेत. तर बघा मित्रांनो, तुमच्यासाठी मी असेच नवनवीन नवनवीन माहिती आणि नवीन अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉट ती सिलेक्ट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.